चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने महाराष्ट्रातील युवा पिढीतील कीर्तनकार म्हणून ज्यांची ख्याती असणारे हरिभक्ती परायण पठाडे महाराज यांच्या कीर्तनातील पहिली चाल हरिभक्ती परायण गोरक्ष महाराज गतीर त्यांना साथ करतील रोहिदास मते, तसेच पखवाजवरती साथ करतील किरणजी महाराज गोसावी आणि आमचे लहाने महाराज.
आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा,
आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, कुळा कल्प आयुष्य व्हावे तया कुळा,
आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, कल्प आयुष्य व्हावे तया कुळा.
माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या सकळा हरीच्या दासा, माझी या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा नवो कोणी काळी, कल्पनेची बाधा नवो कोणी काळी.
माझ्या सकळा हरीच्या दासा, माझ्या सकळा हरीच्या दासा, कल्पनेची बाधा नव कोण काळी, कल्पनेची बाधा, कल्पनेची बाधा नव कोण काळी.
जय हो. ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी मंडळी सुखी असो, ही संत मंडळी मंडळी आ ना आ आ आ ना आ आ आ ना आ आ आ ना आ ही संत मंडळी मंडळी आ आ आ आ आ ना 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 संत मंडळी
ही संत मंडळी सुखी असो. आ आ आ
ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, कल्पनेची बाधा न हो कोणी.